मंत्रिपद न मिळाल्यामुळे तब्बल सहा महिन्यांपासून नाराज असलेले chhagan bhujbal अखेर आज मंत्रिपदाची शपथ घेत आहे. आणि आपण जर बघितलं तर आता नाशिकमध्ये त्यांच्या भुजबळ फार्म या कार्यालयाबाहेर chhagan bhujbal यांच्या अभिनंदनाचे बॅनर्स आता कार्यकर्त्यांकडून लावायला सुरुवात झालेली आहे. भुजबळ फार्म या त्यांच्या नाशिकचं निवासस्थान आणि कार्यालयाच्या बाहेर अशा पद्धतीने ही बॅनरबाजी कार्यकर्त्यांकडून केली जाते आहे. महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल छगन रावजी भुजबळ साहेब यांचं अभिनंदन अशा पद्धतीचे हे बॅनर्स आहेत. विशेष म्हणजे मंत्रिपद chhagan bhujbal यांना मिळालं नव्हतं आणि त्यानंतर सातत्याने त्यांनी आपली नाराजी व्यक्त केलेली होती. कार्यकर्त्यांनी देखील ajit pawar यांच्या प्रती नाराजी व्यक्त केलेली होती. मात्र आता पुन्हा एकदा ajit pawar यांचे फोटो आता chhagan bhujbal यांच्या बॅनर्सवर या ठिकाणी झळकताना आपल्याला पाहायला मिळतात. chhagan bhujbal यांच्या रूपाने नाशिक जिल्ह्याला चौथं कॅबिनेट मंत्रीपद मिळालेलं आहे. याआधी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे असतील, त्यासोबतच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ असे तीन जणांना नाशिक मध्ये मंत्रिपद मिळालेलं होतं आणि आता chhagan bhujbal यांच्या रूपाने चौथं मंत्रिपद नाशिकला मिळालेलं आहे. विशेष म्हणजे गेल्या काही दिवसांपासून नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा देखील कायम आहे आणि त्यामध्ये आज आता chhagan bhujbal यांची कॅबिनेट मध्ये निवड झाल्यानंतर मंत्रिपदाची त्यांना शपथ घेतल्यानंतर नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा जो तिढा आहे, जी रस्सीखेच आहे ती आणखी वाढण्याची शक्यता आहे. कारण chhagan bhujbal हे नाशिक जिल्ह्यातील सर्वात सिनियर मंत्री, सिनियर लीडर अशी त्यांची ओळख आहे आणि त्यामुळे आता नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदामध्ये देखील रस्सीखेच रंगण्याची शक्यता भुजबळ यांच्या मंत्रिमंडळातील एंट्रीमुळे निर्माण झालेली आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह abhijit sonawane, Saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.